शेतकरी मित्रांनो नमस्कार. पी एम किसान योजनेचा जो काही सोळावा हप्ता आपल्याला आता मिळणार आहे तो कधी मिळणार आहे, कोणत्या महिन्यात मिळणार आहे, किती तारखेपर्यंत मिळणार आहे किंवा ती रक्कम दोन हजारची तीन हजार झाली किंवा चार हजार झाली, त्या संबंधित संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत पंधराव्या हप्त्याची रक्कम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधराव्या हप्तापर्यंत पैसे दोन पूर्णांक एक्क्याऐंशी लाख कोटी हे वितरित करण्यात आलेले आहे असे शासनाकडून कळवण्यात आलेले आहे. त्यामध्ये अकरा कोटीहून अधिक जास्त शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ हा मिळालेला आहे असे देखील तिथं सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आगामी हप आगामी ना महिन्यामध्ये सोळावा हप्त्याची तारीख ही निश्चित केलेली आहे का किंवा शेतकरी बिंद बंधूंनो, मागील काही दिवसामध्ये प्रसारित माध्यमातून बातम्यामधून येत होते की सहा हजाराचे बारा हजार होणार आहे का, सहा हजाराचे नऊ हजार नऊ हजार होणार आहे का, या संबंधित संपूर्ण बातम्या प्रसारित होत होत्या. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये लोकसभेमध्ये काल पूर्ण परिपूर्ण याच्यामध्ये अंतिम निर्णय घेण्यात आलेला होता. त्यामध्ये उत्तर दिलेले आहे कृषी मंत्र्यांना की सहा हजारचे बारा हजार होणार नाही आहे हे असे स्पष्ट वक्तव्य त्याने केलेले आहे. त्यामुळे आपल्याला जे काही दोन दोन हजाराचे तीन हप्ते पाडून वार्षिक दिलेले जातात सहा हजार रुपये, ते फक्त दोन दोन हप्ते पाडून सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यासंबंधी स्पष्ट हे व्यक्त केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आगामी सोळावा हप्ता हा लवकरच देण्यात येईल असे देखील त्यांनी सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आगामी सोळा सोळाव्या हप्त्याची रक्कम ही दोनच हजार रुपये प्रमाणे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्यांच्या अटी असेल, जाचक अटी असेल किंवा कोणत्या शेतकऱ्यांचा जर त्रुटी असेल, त्या संबंधित कार्यालयामध्ये जाऊन तिथं जाऊन आपले पासबुक चेक करून किंवा आधार कार्ड घेऊन संपूर्ण जे काय आधार कार्ड पासबुक आपल्याला घेऊन जावे लागते तिथं जाऊन चेक करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला आगामी पंधरावा हप्ता हप्ता जो काही कोण्या शेतकऱ्याला मिळाला नसेल किंवा चौदावा हप्ता मिळाला नसेल तो देखील एक ॲट ए टाईम एका वेळीस दोन दोन तीन तीन हप्त्याचे पैसे हे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात मिळू शकतात. ज्यांची वगैरे कुठं ऑनलाईनमध्ये प्रणालीमध्ये त्रुटी नसेल किंवा ई के वाय सी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी के वाय सी करून घ्यावी व सोळाव्या हप्त्याची रक्कम ही आपल्या खात्यामध्ये जेव्हा काही वितरित होईल तेव्हा आपल्या खात्यामध्ये येणार. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना कागदपत्रे चेक करून आपला जो काही आहे सोळावा हप्ता हा मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, त्याची अद्यापही तारीख निश्चित केली नाही. जेव्हा तारीख निश्चित होईल तेव्हा देखील आपण नवीन व्हिडिओ करून आपल्याला सांगण्यात येईल. तोपर्यंत नमस्कार.